माजी नगरसेवक जमील बागवान यांच्या प्रयत्नानं गुरुवार पेठ सौदागर गल्ली इथं मदरसा सुशोभीकरणासाठी दहा लाखाचे निधी मंजूर. मिरजेतील गुरुवार पेठ सौदागर गल्ली या ठिकाणी मदरसाच्या सुशोभीकरणासाठी माजी नगरसेवक व राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सांगली जिल्हा कार्याध्यक्ष जमील बागवान यांच्या प्रयत्नांनी दहा लाख रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. त्या मंजूर निधीतून आज मदरसा सुशोभीकरण कामाचं उद्घाटन नारळ फोडून करण्यात आला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेला पन्नास कोटींचा निधी दिला होता. त्या निधीतून मदरसा सुशोभीकरणाच्या कामासाठी दहा लाख रुपये मंजूर झाले आहेत. यावेळी कार्याध्यक्ष जमील बागवान म्हणाले की प्रभाग क्रमांक सहा हा माझा कुटुंब आहे आणि कुटुंबासाठी कोणत्याही व्यक्तीनं मला काम सांगितले तर मी पूर्ण करीन. यावेळी माजी नगरसेवक अतहर नाईकवडी, अस्लम काजी यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
आमचे नेत्यांना अजितदादा पवारने जे पन्नास कोटी रुपयाचा निधी सांगली, मिरज, कुपवाड महापालिकाच्या विकासासाठी दिलेलं होतं, त्यातलं हे दहा लाख रुपयाचं काम आहे. अजून काम थोडंसं अपुरं आहे. मी असून दे किंवा आझम काजी असून दे किंवा अतर नायकवडे असून दे, आमदार इद्रिसभाई नायकवडे यांच्या माध्यमातून ते काम आम्ही पूर्ण करणार. दुसरी गोष्ट, नगरसेवक म्हणून मला नऊ ते दहा महिन्याची कालावधी मिळाली. त्या कालावधीमध्ये म्हणजे एक कोटी पन्नास लाख ते एक कोटी साठ लाख रुपयाची कामं मी प्रभाग क्रमांक सहामध्ये केली. त्याच्यानंतर आदरणीय अजितदादा पवारांनी पन्नास कोटी दिले, त्यात सत्तर लाख रुपये आणि परत मिरजेच्या विकासासाठी पाच कोटी रुपये दिलं, त्यातले दीड कोटी रुपये, असं टोटल दोन दोन कोटी वीस लाख रुपयाची कामे मंजूर आहेत आणि थोडे मंजूर व्हायचे आहेत. त्यात खास करून शाही दरबार हॉलच्या शेजारी गोदड मशीद आहे, तिथं पन्नास लाख रुपयाचं रस्त्याचं काम, टाकळी रोडमध्ये कामिल बाबांचं घर आहे, त्या ठिकाणी ड्रेनेज आणि रस्त्याचं काम पंचवीस लाख रुपयाचा, परत मल्लिकार्जुन देवल तिथं पन्नास लाख रुपयाचा रस्त्याचं काम, भोकरे कॉलनी चंदनवाडीमध्ये पस्तीस लाख रुपयाचं रस्त्याचं काम, प्रभाग क्रमांक सहामध्ये शाळा नंबर चौदामध्ये दहा लाख रुपयाचं काम, असे कामं हे मंजूर आहेत, हे लवकरात लवकर सुरू होतील. दुसरीकडे मी उदाहरण एक देऊ इच्छितो. एक कुटुंब असतोय, त्यात आई, वडील, मुलं, बहीण, भाऊ असतात. एखादा वडील किंवा आई आपल्या मुलग्याला सांगत्या, अरे बाळ जरा इकडे ये आणि अमुक अमुक एक काम करू नये. तो बाळ हसत खेळत जाऊन ते काम करत असतो. तसंच हा प्रभाग सहा नंबर माझा एक कुटुंब आहे आणि इथं राहणारे सगळे माझे आई वडील, माझी भाऊ बहीण आहेत, त्याने पण कुठले पण हक्कानं मला काम सांगावं, मी ते हसत खेळत पूर्ण करेन.